तर मी आता आलो आहे एका पोर्टजवळ आणि ते सगळे जे बोट आहेत, वेगवेगळ्या कंपनीचे जे बोट आहेत, ते सगळ्या बोट इथून सुरू होतात. आणि टोटल जी ही जर्नी आहे ती आहे जवळपास 7.5 तासाची. आणि मी थांबलो आहे पतांग बीचच्या तिथे. तर पतांग बीचपासून इथं यायला जवळपास 45 मिनिट लागलं. आणि हे सगळे बघा, हे पूर्ण ट्रॅव्हल्स जे दिसत आहेत तुम्हाला, हे सगळे टुरिस्ट लोकांना घेऊन आलेले आहेत. आणि आमची गाडी आहे, ही आमची गाडी इथे थांबलेली आहे आणि आता इथून सुरू होईल आमची जर्नी आयलंड बघायला. तर अजून एक अर्धा तास आहे, कारण ब्रेकफास्ट आणि लंच जे आहे ते फ्री आहे. तर मग आता ब्रेकफास्ट झालं आहे, बाकीचे लोकं पण खात आहेत. मग ते झाल्यानंतर मग आम्ही मग सगळे स्टार्ट करू इथून आमची जर्नी पुढे.
तर इथे म्हणजे सगळ्या ज्या बोटी आहेत त्या इथूनच जातात. हे पोर्ट आहे फुकेटपासून, म्हणजे मी पतांग बीचला राहायला होतो, मग तिथून जवळपास एक 25 किलोमीटर दूर, मला ह्या एरियाचं नाव नाही माहिती. तर मग हे सगळं डिरेक्शन वगैरे सांगतायत की तुम्ही काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे आणि बोटीमध्ये बसल्यानंतरची सावधानी आणि बाकी कुठले कुठले स्पॉट्स आहेत, कुठे कुठे आपण जाणार आहोत, काय काय बघायचं आहे, वेळ किती लागेल आणि जेवणामध्ये काय असेल, परत व्हेजिटेरियन कोणी आहे का, नॉनव्हेज कोणी आहे का, किंवा मुस्लिम समाजाचं कोणी आहे का ज्यांना हलाल फूड पाहिजे. मग त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते इथं क्लिअर करतात. आणि ह्या ट्रिपची जी कॉस्ट होती, म्हणजे मी पे केलेलं जवळपास 1300 बात रुपये, 1300 बात आणि 1300 बात म्हणजे जवळपास काहीतरी 3500 रुपये काहीतरी. आता ही सकाळची वेळ आहे, जवळपास 9 वाजलेत आणि ब्रेकफास्ट वगैरे आता इथेच आहे. ब्रेकफास्टला फक्त ब्रेड, जॅम, बटर आणि छोटं मोठं अजून काहीतरी आहे आणि कॉफी आणि चहा वगैरे आहे. चहा म्हणजे इंडियन चहा, मिल्क टी नव्हे तर नॉर्मल टी, जसं ब्लॅक टी वगैरे. तर इथे आम्ही आता एक अर्धा तास थांबू. मग कुणाला वॉशरूमला जायचं असेल, कुणाला जस्ट काही शॉपिंग करायची असेल किंवा मग ब्रेकफास्टच्या नंतर थोडंसं फिरायचं असेल आसपासमध्ये, म्हणजे आसपास म्हणजे म्हणजे इथेच परिसरामध्ये, तर मग तेवढा वेळ तुमच्याकडे असतो. मग जवळपास अर्धा तास किंवा 35 मिनटं 40 मिनटाच्या नंतर मग तुमची प्रवासाला सुरुवात होते. तर पहिला जो स्पॉट आहे तिथे पोचायला जवळपास 70 मिनटे लागतात आणि 70 मिनटामध्ये पूर्णपणे बोटीमध्ये तुम्ही, बोट खूप फास्ट असते असं यांचं म्हणणं आहे, आता ते मला बसल्यावरच कळेल. पण चक्कर वगैरे येते म्हणून मी आधीच टॅबलेट घेतलेली आहे, कारण बोटीमध्ये मला जेव्हा मी हाँगकाँगवरून मकाऊला गेलो होतो, इवन ती इंडोर म्हणजे असं आतमध्ये बसून होतं, ओपन बोट नव्हती, पण तरीसुद्धा मला चक्कर आली होती, त्यामुळे मी जे आहे ते टॅबलेट घेतलेली.
तर आता हा आमचा पहिला स्पॉट आणि जवळपास तासभर आमची जर्नी होती. चक्कर यायला लागली, बरेच लोकांनी उलट्या पण केल्या आणि त्यांनी प्रत्येकाला कॅरीबॅग वगैरे दिलं होतं. पण आतमधून जर तुम्ही कम्फर्टेबल नाही आहे किंवा तुम्ही you not feel वेल, मग ते काही सोय असली तरी काही उपयोग नाही असं मला वाटतं. बट ठीक आहे, आता थांबली आहे इथे आणि इथे प्रचंड गर्दी आहे, तुम्ही बघू शकता फुल्ली मतलब.
पूर्ण बोटी म्हणजे जेवढ्या बोटी आहेत तेवढ्या सगळ्या भरलेल्या आहेत इथे. आणि मला वाटतं आता राईट नाव इथे ऑलमोस्ट एक 5 ते 6 हजार तरी टुरिस्ट असतील वेगवेगळ्या बोटीमध्ये जर पकडलं तर. आणि हे आहे एकदम ब्ल्यू वॉटर. नो.
तर पाण्याचा कलर तुम्ही बघताय, अगदी निळा शार्प. ॲक्च्युली पाण्याला कलर नसते, चव नसते, आकारही नसतो, असं आम्हाला शाळेमध्ये शिकवलं होतं. पण इथे मात्र पूर्णपणे ब्ल्यू वॉटर दिसते, एकदम क्रिस्टल क्लिअर, आणि कितीही डीप असू दे खाली अगदी स्पष्ट दिसते. आणि हा जो म्हणजे असं हे पाण्याचं जे कलर आहे किंवा हे पाण्याची जी लेवल आहे ती तुम्हाला पूर्ण थायलंडमध्ये असंच दिसेल. थोडंसं बँकॉकमध्ये थोडंसं डर्टी दिसेल, कारण बँकॉकमध्ये रिव्हर मिक्स होते पटायाला, तर पटायामध्ये पण पाण्याचं कलर जो आहे तो थोडा सिमिलरच आहे. आणि हे काय वर्षभर राहत नाही, एक जानेवारी फेब्रुवारीपर्यंत राहतो, त्याच्यानंतर मग थोडासा कलर जो आहे याचा बदलतो. तर आता हा पहिला स्पॉट आहे, मग आम्ही इथे थांबलोय. मग इथे केव्स आहे, मग काही लोक पे करून ते केव्स बघायला गेलेले आहेत. ॲक्च्युली केव्समध्ये म्हणजे काही कोरीव वगैरे असं काही नसतं, ते पाण्यानेच मध्ये जे वर्षानुवर्ष लाखो वर्षांनी पाणी धडकून धडकून जे मध्ये काही गुहा वगैरे तयार झालेल्या असतात, मग तेच फक्त बघायला असतं. ते मी व्हिएतनाममध्ये ऑलरेडी बघितलेलं आहे आणि ते खूप सिमिलर आहे इथलं, त्यामुळे मला फारसं काही असं इंटरेस्ट नव्हतं, त्यामुळे मी पैसे देऊन तिथे काही गेलो नाही. तोपर्यंत मी बोटीमध्येच थांबलो. पण मी चक्कर न येण्यासाठी, उलटी न येण्यासाठी टॅबलेट घेऊनसुद्धा मला प्रचंड त्रास होतोय आता राईट नाव. जवळपास 70 मिनिटाच्या नंतर लक्ष लागत नाही, पण थोडासा फरक आहे, कारण बोट थांबलेली आहे पण तरीही हेलकावे खाते, कारण ऑफकोर्स समुद्राचं पाणी आहे, पण त्रास होतोय. आणि बऱ्याच लोकांनी सुद्धा तिथं उलट्या केलेल्या आहेत. उलटी करायला पिशव्या वगैरे देतात, वॉशरूम आहे, त्याच्यामुळं काही अडचण नाही त्याची. पण तरीसुद्धा तुमचं डोकं अतिशय म्हणजे खूप त्रास होतो तुम्हाला आणि तुमचं लक्ष वगैरे कुठे लागत नाही. पण एक्साइटमेंट असते काहीतरी नवीन बघायला, काहीतरी नवीन ठिकाणी जायला. मग त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही लक्ष घालता तर बाकीचा त्रास जो आहे तो तुम्हाला कमी वाटायला लागतो. तर आता बोट हळूहळू हळूहळू आमची जाती आहे आणि जेव्हा आता हे थोड्याशा बोटी आहेत किंवा इथं जी गर्दी आहे त्या गर्दीपासून जेव्हा आम्ही थोडंसं पुढे जाऊ तेव्हा मग बोटचा जो स्पीड आहे तो खूप फास्ट होईल. आणि बाकीचे जे स्पॉट्स आहेत म्हणजे आता आम्ही इथे आलो आहे, त्याच्यानंतर मग Maya Bay, Phi Phi Island, Monkey Beach आणि दुसरं अजून बरेच 2-4 बीच वगैरे जे आहेत ते सगळे आसपासच आहेत. मग 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं असा जो आहे तो ते फक्त तेवढंच अंतर आहे ह्या बीचपासून किंवा ह्या जागेपासून दुसऱ्या जागेपर्यंत. त्याच्यामुळं फारसं काही असं त्रास होत नाही. पण एवढं आहे की पूर्ण दिवस तुमचा जातो, म्हणजे अगदी सकाळी हॉटेलपासून ते संध्याकाळी हॉटेलला पोहोचवण्यापर्यंत पूर्ण दिवस तुमचा जातो. आणि आता मी आता आलो आहे मंकी बीचवरती. तर मंकी बीच ह्याला ह्याच्यासाठी म्हणतात कारण इथे खूप अशी माकडं आहेत, थायलंडची माकडं आहेत. आणि ऑलरेडी म्हणजे इथं लोकं सांगतात की त्यांना डिस्टर्ब करू नका, त्यांना खायला देऊ नका, पण तरीही काही लोकं देतातच खायला. आणि ही लोकं, ही माकडं जी आहेत त्यांनाही सवय पडलेली आहे, मग त्याच्यामुळे ती सुद्धा माणसांबरोबर थोडं मित्रतासारखं राहतात. पण जेव्हा तुमच्याकडे बॅग वगैरे असते मग तेव्हा ते बॅग वगैरे उघडण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना माहिती असतं की बॅगेमध्ये काही ना काहीतरी खाण्यापिण्याच्या वस्तू असतात. पण तरीसुद्धा तुम्ही बघताय आता माकडे एकदम बिनधास्त आहेत, इकडे तिकडे फिरतायत. काही लोकांबरोबर उड्या वगैरे त्यांनी आपल्या त्यांच्या अंगावरती उड्या वगैरे मारून म्हणजे खांद्यावर वगैरे फोटो वगैरे काढून घेतले. त्रास म्हणजे ऑफकोर्स ते ॲनिमल म्हणजे वाईल्ड ॲनिमल आहे, त्याच्यामुळे भीती वाटते, पण तरीसुद्धा लोक न घाबरता जे आहे ते फोटो व्हिडिओज वगैरे काढून घेतात. तर आता मी आलो आहे फीफी आयलंडला. तर Phi Phi Island जे आहे ते एक गावही आहे, जवळपास एक 8 ते 10 किलोमीटरचा हा आयलंड आहे. आणि फुकेटवरनं इथं यायला मला वाटते साधारण एक तासभर लागतो. समुद्राच्या आतमध्ये आहे, पण अतिशय सुंदर आणि मोठं आहे. तर इथे आता आमचं जेवण वगैरे असेल आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मग थोडंसं फिरून एक मग नंतर परत मग आम्ही दुसऱ्या स्पॉटला जाऊ. तर आता हे फीफी आयलंडचा ऑपोजिटचा भाग आहे. मग आता इथे थोडा वेळ आम्ही स्पेंड करून परत अजून मग दुसऱ्या साईडला जाऊ. मग तिथून मग आम्ही रेस्टॉरंटमध्ये जेवण करू, जेवण करून थोडा वेळ थांबू आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुढे ट्रॅव्हल करू. तर तुम्ही बघू शकताय की भरपूर टुरिस्टची संख्या तर इतकी आहे इथे की तुम्ही विचार करू शकत नाही. अगदी ब्लास्ट झाल्यासारखं टुरिस्ट आहे तिथे. आता तुम्ही बघताय तर हे आज आणखीन एक कुठला तरी स्पॉट आहे. हा सगळा जो आहे तो एकाच ठिकाणच्या चारी बाजूनी, म्हणजे जसं एक्झाम्पल आता सांगायचं झालं तर मुंबईमध्ये एका साईडला जुहू आलं, दुसऱ्या साईडला वरळी, तिसऱ्या साईडला उरण, चौथ्या साईडला वसई, त्या पद्धतीचंच हे आहे. त्याच्यामुळं चारी बाजूनी तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी ते घेऊन जातात. आणि विशेष म्हणजे सगळ्या ज्या समुद्राच्या ज्या किनारपट्ट्या आहेत त्या पूर्णपणे वेगळ्याच असतात. म्हणजे पाण्याची क्वालिटी, पाण्याचं कलर एकच, पण पद्धत तिथे ते बीचची पद्धत किंवा तिथले ते डोंगर दऱ्या वगैरे किंवा तिथल्या पाण्याच्या आतमध्ये असलेले छोटे छोटे दुसरं जे काही असेल ते पूर्णपणे वेगळं आणि जाणवतं तुम्हाला ते. तर आता इथे आम्ही मायाबे नावाचं काहीतरी एक बीच आहे असं ते बोलले. मग आता तिथं आम्हाला चालत जायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटाचं आमचं वॉक आहे. ऊन खूप आहे, गरमी होतीये, तरी पण आम्ही चाललोय. बघताय तुम्ही बरेच लोक शर्टलेस जात आहेत. आणि आता आम्ही तिकडे जाऊ, थोडंसं मग फिरू आणि मग फिरून मग नंतर मग परत येऊन मग बोटीमध्ये बसू. तर बघू शकताय मग पाण्याचा कलर किती छान आहे खरंच म्हणजे. आणि तुम्हाला गंमत वाटेल पण पूर्ण थायलंडमध्ये जो बीच आहे फुकेटपासून ते सगळीकडे, तर त्याला अंदमान बीच असं म्हणतात, अंदमान सी. आणि हे अंदमान निकोबारपासून ते बँकॉक म्हणजे पूर्ण थायलंडचा जो किनारपट्टी आहे तिथे तिकडे सगळीकडे ते तुम्हाला अंदमान सीच दिसतं. आणि अंदमान सीचं पाण्याचा जो कलर आहे तो असाच आहे. आणि इकडे अंदमान प्राउन्स पण खूप फेमस आहे.
तर आता एक तासासाठी Phi Phi आयलंडला आम्ही थांबलो होतो. इथे आमचं जेवण वगैरे झालं आणि जेवणामध्ये व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन होते. आणि आता हे आहे आमचं हे पोर्ट नाही आहे ॲक्च्युली, बीचच आहे. आणि हे बघा किती ब्ल्यू वॉटर आहे, एकदम जबरदस्त.
आणि इकडे सगळे टुरिस्ट आणि सगळे रेस्टॉरंट जे आहेत ते इकडे आहेत. थायलंडमध्ये ना एवढं जबरदस्त ह्यांनी मॅनेजमेंट केलेलं आहे की कोणी विचारही करू शकत नाही. आणि आपल्या भारतातले बरेच पॉलिटिशियन्स अभ्यास दौऱ्याच्या नावाने सगळ्या दुनियामध्ये फिरतात, पण तिथून काय घेऊन येतात आणि काय त्याचं डेव्हलप करतात ते देवालाच माहिती. हे बघा, सगळे बोटे भरलेले आहेत.
तर परत बोट आणखीन एके ठिकाणी थांबली आहे. काही लोक परत बीचवरती गेलेली आहेत, मी नाही गेलो कारण मी ऑलरेडी गोव्यामध्ये राहतो, त्यामुळे मला बीचचं एवढं काही आकर्षण नाही आहे. आणि कारण मी समुद्र तिकडे रोजच पाहतो, फक्त पाण्याचा कलर वेगळा आहे, बाकी तर सेमच फिलिंग असते. पण तुम्हाला बोट दाखवतो कशी असते, आतमध्ये बसायला कसं असतं ते. तर हे बाहेर कमीत कमी 5 ते 6 लोकं तुम्ही बसू शकता, पण जेव्हा बोट खूप स्पीडमध्ये असते तेव्हा थोडीशी भीती असते, त्यामुळे मग ते लोकं आतमध्ये बसायला सांगतात ना, किंवा मग खूप घट्ट पकडून तुम्हाला बसावं लागतं. हे बाजूला माझ्या वॉशरूम आहे आणि हे बघा सीट्स जे आहेत ते असे आहेत. तर दोन्ही साईडला म्हणजे अमोरासमोर बसायचं असतं, मध्ये सेंट्रलमध्ये पण दोन दोन लोकं बसू शकतात आणि साधारण मला वाटते एक 70 ते 80 लोकं आरामात बसू शकतात. आणि त्याच्यानंतर मग इकडे पण काही थोडासा भाग आहे, त्या भागामधून खाली उतरायला किंवा मग चढण्यासाठी वगैरे जो असतो तो हा इकडचा पट्टा असतो. ही जी लोकं आहेत, ही पोरं आहेत, ही सौदी अरेबियाची आलेली आहेत. इकडे अरेबियन टुरिस्टसुद्धा खूप आहेत, अगदी Dubai, Saudi Arabia, Oman, Kuwait, सगळीकडले, म्हणजे जवळपास आफ्रिकेतली लोकं आहेत, साऊथ अमेरिकेतली लोकं आहेत, लॅटिन अमेरिका आहे, मेक्सिको आहे, त्याच्यानंतर ब्राझील, परत अमेरिका आणि युरोपमधली लोकं तर जगभर फिरतात. पण हे दुसऱ्या कंट्रीतले लोकं इथे मी पाहिलो आणि मला खरंच खूप आश्चर्य वाटलं. म्हणजे थायलंडनी एवढं व्यवस्थितपणे टुरिस्ट लोकांना हँडल करण्याचा इथे जो त्यांनी जे सोय केलेली आहे, मी जगामध्ये असं कुठेही बघितलेलं नाही. आणि विशेष म्हणजे सगळ्या बाबतीमध्ये खूप अप टू डेट, अतिशय स्वच्छता, लोक सगळीकडे तुम्ही कुणालाही तुम्ही बघा स्माईल देतात तुम्हाला, भले ते तुम्ही कोणी वस्तू विकणारे असो, हॉटेलवाले असो, बसवाले असो, ऑटोवाले असो, सायकलवाले असो, पोलीस असो, कुणी असो, सगळे स्माईल देतात. आणि कुठे ना कुठे मला वाटते की सिविक सेन्स आणि असं वागणं हे खूप गरजेचं असतं जेव्हा तुमचा देश जो आहे तो एक टुरिस्ट साठी बनलेला देश असतो. पण आपल्याकडे ह्याचं प्रमाण अतिशय कमी आहे किंवा नाहीच आहे असं म्हणलं तरी चालतं. फक्त मोठमोठ्या हॉटेल्समध्ये किंवा कुठल्या तरी अशा ठिकाणी जिथे त्या लोकांना पैसे मिळतात किंवा जे लोक पैसे खर्च करतात तिथेच थोडं बहुत तुम्हाला स्माईल वगैरे बघायला मिळते, पण बाकी ठिकाणी कुठे काय बघायला मिळत नाही. पण इथे असं मला अजिबात कुठे दिसलं नाही, सगळीकडे खूप छान वाटलं मला. आणि माझी बँकॉक म्हणजे थायलंडची ट्रिप होती जवळपास 12 दिवसाची. तर आता बँकॉकचं वगैरे झाल्यानंतर जेव्हा मी फुकेटला आलो, तर आता ही फुकेटमध्ये माझा तिसरा दिवस आहे. 2 दिवस निवांत फिरलो आम्ही, पटाँग बीच आणि इकडे तिकडे हॉटेलमध्ये मस्तपैकी आराम केला आणि संध्याकाळी बीचवरती वगैरे जायचं, थाई फूड वगैरे खायचं असं. पण तिसऱ्या दिवशी मात्र ही ट्रिप घेतली.
ट्रिपमध्ये मला मजा येते आहे, पण सोबत मला चक्करही येते आहे आणि डोकंही दुखतंय. पण मी काय व्हिडिओग्राफी वगैरे करण्यामध्ये स्वतःला म्हणजे माझं लक्ष दुसरीकडे घालण्याचा प्रयत्न करतोय, पण तरीसुद्धा जे आहे माझं डोकं दुखतंय आणि मला ते जाणवतंय. पण आता काय करू शकतो, पर्याय नाही आहे, कारण टॅबलेट घेतलेली आहे. परत मी टॅबलेट नाही घेऊ शकत, कारण ती परत घेतली तर मग मला आणखीन झोपायला येईल किंवा मला चक्कर येईल किंवा मग मला माझं अंग जे आहे ते खूप म्हणजे असं आळशीपणा येईल, त्याच्यामुळे मी दुसरी टॅबलेट नाही घेतली. पण चक्कर आणि उलटीचा जो प्रमाण आहे ते जवळपास 90% लोकांना होतो. तुम्ही जर Phi Phi आयलंडला वगैरे येत आहे किंवा असं बोटीचं राईड करत असाल ना, तर सोबत काहीतरी एक आंबट वस्तू ठेवा, जसं ऑरेंज किंवा लिंबू किंवा संत्री गोळ्या वगैरे. अदरवाईज एक टॅबलेट वगैरे असेल तर ते घ्या, पण अजिबात ते न घेता बोटीमध्ये प्रवास नका करू. अक्षरशः तुम्हाला चक्कर तर येईलच, पण तुम्ही उलट्यासुद्धा तिकडेच करायला सुरू होईल. इतक्या म्हणजे फास्ट उलट्या होतात की तुमच्या हातामध्ये पिशवी तोंडापर्यंत पण तुम्हाला घ्यायला होत नाही. आणि हे मी स्वतः डोळ्याने बघितलोय. माझ्यासोबत पण असं झालं होतं, पण thank God ती पिशवी सोबत असल्यामुळे मला तेवढा त्रास नाही झाला. वॉशरूममध्ये पण मी उलट्या केल्या आणि खूप त्रास होतो, पण ठीक आहे. आता काय, आता एवढ्या सुंदर सुंदर वस्तू पण आपण सोडू शकत नाही. तर आता हे जे रस्ता दिसतोय ना, तर हे मायाबेसाठी जाण्याचा रस्ता आहे. अतिशय सुंदर व्यवस्थित त्यांनी तसं बनवलेलं आहे. जाण्यासाठी एक लाईन, येण्यासाठी एक लाईन, आणि लोक पण जे आहेत ते फॉलो करतायत सगळे रूल्स. इंडियन्स पण खूप आहेत इथे, असं नाही की इंडियन्स लोक येत नाहीत, खूप इंडियन्स आहेत. पण फॉरेनर पूर्ण ऑल ओव्हर वर्ल्डचं इथे क्राऊड असल्यामुळे इंडियन लोकांना, आपण इंडियन असल्यामुळे आपल्याला जेव्हा आपण पाहतो लक्षपूर्वक तेव्हा मग काही इंडियन्स दिसतात, पण संख्या मात्र यांची खूप आहे. कारण एकतर इंडियामधून फ्लाईटची तिकीटं खूप कमी दरामध्ये आहेत, विजा फ्री आहे, इझी ॲक्सेस म्हणजे खूप इझी स्मूथ इमिग्रेशन आहे. हॉटेलचे प्राइजेस पण आपल्या इंडियातल्या हॉटेलच्या प्राईस सारखे सिमिलर आहेत आणि फिरायला खूप छान आहे. टुरिझम खूप चांगलं क्लासी ह्यांनी बनवलेलं आहे, त्याच्यामुळे इंडियातली लोकंसुद्धा इथे येतात. आणि दुसरं म्हणजे असं आहे की जेव्हा तुम्ही एकदा इथे येता मग तुम्हाला परत परत इथे यायची इच्छा होते. आणि माझंही तसंच आहे, माझी ही तिसरी वेळ आहे. आणि ऑलवेज असं होतं, जेव्हा तुम्ही कुठल्या एखाद्या चांगल्या ठिकाणी जाता तर प्रत्येक वेळेस तुम्हाला व्हिजिट करायची इच्छा होते आणि प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला नवीन काहीतरी दाखवून तुम्हाला ते सरप्राईज करतं. आणि सेम इथे मला माझ्यासोबत आता जे आहे ते असंच झालेलं आहे. तर आता इथे आणखीन काही दिवस, सॉरी, काही वेळ आम्ही स्पेंड करू आणि त्याच्यानंतर परत मग Phi Phi आयलंड वगैरे झालं, मग आणखीन एक कुठलं तरी बीच आहे, मग त्या बीचवरती जाऊन आम्ही थोडा टाईम तिथे स्पेंड करू. आणि मग तिथे तासभर, ते बोलले तासभर काहीतरी आपण थांबणार, मग त्याच्यामध्ये फोटो काढा, थोडं फिरा वगैरे, बसा रिलॅक्स, आणि त्याच्यानंतर मग 20 मिनिटामध्ये जे आहे ते आम्ही पोचू फुकेटच्या पोर्टला परत. तर तुम्हीही जर येताय थायलंडला वगैरे येताय, आता बँकॉक आणि फुकेटमध्ये पण जवळपास 850 किलोमीटरचं अंतर आहे. तर असं नका समजू की खूप जवळ आहे. तर बसनी वगैरे जर जात असाल तर बसनी नका जाऊ बँकॉकवरून फुकेटला. तर तुम्ही असं करू शकता की फ्लाईटचं तिकीट बुक करा ॲडव्हान्समध्ये, 2,000-2,500 रुपयामध्ये तुमचं तिकीट बुक होतं, पण 7 किलोच वेट असतं, लक्षात असू द्या. फक्त 7 किलोच तुम्ही हँडबॅग घेऊन जाऊ शकता, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला ऑलरेडी आधी पे करावं लागतात त्याचे पैसे आणि त्याचे चार्जेस जरा हाय असतात. त्याच्यामुळं जर तुम्ही इंडियातून जात असाल तर कमीत कमी लगेज घेऊन जा आणि एखादी छोटीशी सोबत एक बॅग ठेवा, पर्स टाईपची किंवा मॅसेजिंग बॅग. मग त्याच्यामध्ये जे आहे तुम्ही तुमचा मोबाईल, पॉवर बँक, दुसरं काही असेल असं इलेक्ट्रॉनिक वस्तू तर त्या तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. मग त्याच्याने काय तुमच्या बॅगेचं वजन कमी होऊ शकतं. आणि 7 किलोमध्ये साधारण तुमचे 10-12 टी शर्ट आणि 2-3 जीन्स वगैरे आरामात बसतात. त्याच्यामुळं काय फार असं मोठं बॅग वगैरे घेऊन जायची गरज नाही. तर मग तुम्ही असं करू शकता. अदरवाईज मग तुम्हाला फ्लाईट जेव्हा तुम्ही बुक कराल तर तुम्हाला मग एक्स्ट्रा लगेजचे पैसे द्यावे लागतील आणि त्याचे चार्जेस जे आहेत ते फ्लाईटच्या तिकिटापेक्षा थोडे जास्तच आहेत, म्हणजे मी जेव्हा चेक केलं तेव्हा. तर आम्ही काय, मी आणि माझा मित्र आम्ही दोघंच असल्यामुळे आम्ही दोघांनी जे आहे ते वजन आमचं हेच ठेवलं होतं, 7-7 किलोच्या आतमध्येच आम्ही ठेवलेलं. त्यामुळे आम्हाला कुठं काही त्रास नाही झाला. आणि हो, इकडे डोमेस्टिक फ्लाईटमध्ये जेव्हा तुम्ही ट्रॅव्हल करता तुमच्या बॅगेमध्ये जर कैंची असेल, नेलकटर असेल तर ते काही काढून वगैरे घेत नाहीत. आपल्याकडे डोमेस्टिकमध्ये हँडबॅगमध्ये जर ते असेल तर सगळं तुम्हाला फेकून द्यावं लागतं, पण इथं तो प्रकार नाही आहे. तर रेझर असेल कुणाकडे, आता कॉमन असतं, म्हणजे जेव्हा पुरुष लोकं जातात तेव्हा कैंची असते त्यांच्याकडे, रेझर असतो किंवा नेलकटर वगैरे असतं, तर मग ते काढून वगैरे टाकत नाहीत. हां, फक्त लिक्विड असेल तुमच्याकडे तर मात्र ते तुम्हाला फेकावं लागतं. ते काय मिल्क प्रोडक्ट असतील किंवा पाणी असेल, पण प्रत्येक एअरपोर्टवरती तुम्हाला पाणी पिण्याची सोय आहे आतमध्ये, त्याच्यामुळे काय फारसं तुम्हाला अडचण होणार नाही. तर आता ही आमची शेवटची ट्रिप संपली. तुम्ही बघू शकताय सगळे टुरिस्ट आता येत आहेत परत आणि ते टायर्ड पण झालेले आहेत आणि परत हॉटेलला जाण्यासाठी आता रेडी पण झालेले आहेत. तर मग आता सगळे लोक जे आहेत थोडंसं ह्या बीचवरती वॉक वगैरे करतील आणि बीचवरती वॉक केल्यानंतर मग बोटीमध्ये बसून मग आम्ही सगळेच्या सगळे परत आपल्या आपल्या हॉटेलला जाऊ. आणि तुम्ही जर फॅमिलीसोबत बुक वगैरे करताय तर बिनधास्त बुक करा, खूप मजा येईल तुम्हाला. जर समुद्राची आवड असेल आणि तुम्हाला बोटीची आवड असेल तर नक्की बुक करा. पण तुम्हाला जर सांगितलं की चक्कर वगैरे येण्यासाठी काहीतरी तुमच्याकडे ठेवा, जेणेकरून तुमचं पूर्ण दिवसभराची जी ट्रिप असेल ती खूप चांगली होईल. पाणी ते देतात, फ्रूट्स देतात, कोल्ड्रिंक देतात, त्याच्यामुळं त्याचं काही अडचण नाही आहे. ते सगळं फ्री असतं, बोटीमध्येच असतं ते. शिवाय सकाळचा ब्रेकफास्ट आणि दुपारचं लंच असतं. लंचमध्ये बुफे लंच असतो, त्याच्यामुळे व्हेज, नॉनव्हेज, त्याच्यामध्ये फिश, चिकन आणि बाकीचे दुसरे नॉनव्हेजचे आयटम वगैरे सगळे अवेलेबल असतात. तुम्हाला जे हवे ते तुम्ही खाऊ शकता. हा, पण त्याच्यामध्ये इंडियन फूड नसतं, तुम्हाला सांगतोय आत्ताच. सगळं जे असतं ते थाई फूड असतं किंवा मग इंटरनॅशनल फूड असतं. पण इंटरनॅशनलमध्ये इंडियाच्या फूडचा समावेश मला कुठे दिसला नाही. पण तरीही थाई फूडसुद्धा खूप चांगलं आहे, हेल्दी आहे, खूप कमी तेलामध्ये आणि खूप कमी मसाले वापरून ते बनवतात. त्याच्यामुळं तुम्हाला तेही तुम्हाला फार चांगलं आणि आवडेल, तुम्हाला डेफिनेटली आवडेल. मला तर आवडलं. आणि ज्यूस असतं परत, इथं मँगो तर 12 महिने मिळतात, मग तुम्हाला मँगोचा ज्यूस मिळतो.
परत कलिंगडाचा ज्यूस मिळतो, कलिंगड खायला मिळतात, दुसरे फ्रूट सॅलड वगैरे हे ते सगळं तुम्हाला इथं मिळतं. त्या ट्रिपमधलं सांगतोय मी. आणि पूर्णपणे ते अनलिमिटेड असतं. तर त्याच्यामध्ये काळजी करायचं कारण नाही. तुम्ही जेवढं जेवायचं तेवढं जेवा, जेवढं ज्यूस प्यायचं तेवढं प्या, काहीही अडचण नाही. आता हे सगळं 1300 बात, 1300 बात म्हणजे आजच्या इंडियन करन्सीच्या हिशोबाने जवळपास 3560 रुपये. तर प्लॅन करताय.